कागल येथील ऐतिहासिक गैबी चौकात आज शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी हा प्रवेश केला आणि तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे येत्या कागल विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित सिंह घाटगे यांच्यात आता लढत निश्चित झाली आहे. आज कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात राष्ट्रवादी मेळावा आणि समरजित घाटगे यांच्या पक्षप्रवेशाच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या भाषणात समरजित घाटगे म्हणाले की आज आपल्या देशाचे नेते शरद पवार साहेब उपस्थित आहेत. येत्या काळात कागल गडहिंग्लजमध्ये परिवर्तन घडवण्याची आज मुहूर्तमेढ रोवली आहे. जयंत पाटील साहेब म्हणाले की पावसामुळे काय होणार, त्यावेळी मी त्यांना म्हणालो की जेवढा पाऊस येणार तेवढी जास्त लोकं तुमच्यासमोर येणार. गैबी चौकामध्ये 2009मध्ये सदाशिवराव मंडलिकांचा रेकॉर्ड आजच्या सभेनं केलं हे मी अभिमानानं सांगतो. शरद पवार साहेब सभेला आले ते या समरजित घाटगेंना जो मान सन्मान मिळतो तो तुमच्यामुळे मिळतो. राष्ट्रवादीत अनेक प्रवेश होतील, मात्र हा पहिलाच प्रवेश असा आहे जिथे सभा घेऊन शरद पवार साहेब पक्षप्रवेशाचा कार्यक्रम करतायत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.